दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळ्याचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यात आला. यापूर्वी धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते धुळे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आले. यानंतर धुळे शहरातील जिजामाता हायस्कूलजवळ एका कॉर्नर सभेचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी या सभेमध्ये शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल, मंत्री दादा भुसे तसे धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी भाषण केले. धुळ्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी संजय राऊत यांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्या आरोपाला उत्तर देताना मंत्री गिरीश महाजन यांनी बोलताना सांगितले की विरोधकांकडे बोलायला मुद्दे नाही आणि खोटे आरोप निवडणुका आल्यात की त्यांच्याकडून करण्यात येतात, अशा शब्दात त्यांनी जोरदार टीका केली आहे.
मला वाटतं आता विरोधकांकडे काय शिल्लक आहे मला तुम्ही सांगा. विरोधकांकडे काय राहिलेलं आहे? विरोधकांकडे काय आहे? पण आता ते हेच सांगतील, लाट नाही, नाराजी आहे, हे नाराज आहे, ते नाराज आहे. पण मला वाटतं की लोकांनी ठरवलेलं आहे, देशातील जनतेने ठरवलं आहे, मतदारांनी ठरवलं आहे की यावेळेला मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, 400 क्रॉस करायचं आहे, 400 पार करायचं आहे, स्पष्ट बहुमत त्यांना द्यायचं आहे.
सर, पुन्हा
आणि त्यामुळे मला वाटतं की ज्यावेळेला 4 जूनला निकाल लागेल त्यावेळेला विरोधकांना सुद्धा कळेल की आपण किती खोट्या विश्वामध्ये, किती छोट्या स्वप्नामध्ये वावरत होतो.
भाजपविरोधी लाट असल्याच्या विरोधकांच्या टीकेवर मंत्री गिरीश महाजन यांनी बोलताना सांगितले की 4 जूनला निकाल लागल्यानंतर विरोधकांना समजेल की आपण किती खोट्या विश्वात वावरत होतो, असे म्हणत मंत्री गिरीश महाजन यांनी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना जनता पंतप्रधान म्हणून निवडून देईल आणि भाजप 400 पार निवडून येईल असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.